गिफ्ट देतात. हा नवीन यांनी सेट म्हणजे आणलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्या सेटमध्ये काय काय मिळते आपल्याला.
रताळे आहे, बटाटे आहे, वांग्याचं भरीत करायचंय, याच्यामध्ये वांग
आहे.
काय प्राइस आहे याची दादा?
हे 350 आणि माझा 36चा आकडा. त्याच्यानंतर मोबाईल नंतर चाळा, आधी नाचा खेळा. मुलं मोबाईल.
ही चिकन बिर्याणी आहे 200 रुपये, 400 रुपयाला एक खेकडा आहे ना.
रताळं भाजता येतं.
चिकन मसाला 100 रुपयाला आहे, चवळी उसळ 80 रुपयाला.
इकडे तिकडे कुठे एक्झिबिशन चाललंय हे माहिती पण पडतं ना.
हा, गर्दी बघू.
आमचं बार्बेक्यू आहे.
हे पूर्ण मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी गोरेगाव वेस्टला आहे, स्टेशनच्या बाहेरच आहे ना. अभि गोरेगावकर इंग्लिश स्कूल आहे आणि त्या शाळेच्या मैदानामध्ये सुरू आहे भव्य जत्रा. आणि जत्रा 3 दिवसाची फक्त, 28ला सुरू झालेली आहे. शेवटची तारीख आहे 30 नोव्हेंबर 2025 आणि वेळ आहे दुपारी 3 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. पण आता भव्य जत्रा आणि अभिमान मित्र परिवार संस्था आणि या साईडला आहे बघा, हे बोर्ड बघतोय आपण, भव्य जत्रेचा बोर्ड आहे आणि टायमिंग आहे दुपारी 3 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. स्थळ आहे अभि गोरेगावकर इंग्लिश स्कूल आणि समोरच आपण बघू शकतो गोरेगाव स्टेशन आहे. ओके, चला आता आज जाऊया. जी सुरुवात करतोय ना, फूड स्टॉलपासून सुरुवात करतोय आणि जबरदस्त गर्दी आहे, कारण की आता वाजलेले आहे बघा 8:30 वाजलेले आहेत. टायमिंग बघू शकतात 8:15 झालेले आहेत आणि गर्दी बघा. या साईडला पण एकदम सगळे स्टॉल आहेत आणि सगळ्यात पहिले जो स्टॉल आपल्याला बघायला मिळतो ना, साधनास म्हणून हा स्टॉल आहे, हे बघा. आणि इकडे आहे चिकन बिर्याणी, हे बघा, ही चिकन बिर्याणी आहे 200 रुपयाला आहे. त्यामध्ये हे बघा चिकन मसाला आहे, हे पण 200 रुपयाला आहे. केवढा बाऊल येणार?
250, 300 ml.
300 mlचा बाऊल आहे हा. ओके, 200 रुपयाला. आणि हा शिंपल्या मसाला आहे, हे 250 रुपयाला आहे. हे काय कोळंबी मसाला, टायगर प्रॉन्स आहे बघा, प्रॉन्स मोठे मोठे आहेत, हे पण 250 रुपयाला आहेत. आणि खेकड्याची साईज बघा, जबरदस्त साईज आहे. खेकडा मसाला 400 रुपयाला एक खेकडा आहे ना. आणि सोलकडी कशी आहे?
सोनकढी 40ला एक.
40 रुपयाला एक आहे. आणि हे वडे 100ला 5 आहे.
100ला 5.
आणि हे बघा इकडे आपल्याला फ्राय पण करून मिळणार आहे. प्रॉन्स आहे, सुरमई आहे, पॉपलेट आहे आणि हे बोंबील आहेत, बोंबील आहेत. तशी सुरमईचं कसं एक पीस? 400ला. आणि पॉपलेटची 400ला. अच्छा, आणि या साईडला आहे बघा हा जो स्टॉल आहे, मालवणी चिकन मसाला 100 रुपयाला आहे, चवळी उसळ 80 रुपयाला, आंबोळी 20 रुपयाला नग आहे, चिकन उसळ 2 आंबोळी घेतली तर 120 रुपयाला हा स्टॉल आहे. आणि हे चिकन बघू शकतो आपण,
पीसेस सुद्धा मोठे मोठे आहेत.
आणि संपायला आलेले आहे, 8:15 झालेले आहे आणि संपायला आले.
येस, संपायला आलं.
आणि आत्ताच आपल्या मित्रांनी पण पार्सल घेऊन गेलेत, म्हणजे प्रमोद साहेबांनी पण पार्सल नेले. आंबोळ्या आहेत, चांगली साईज आहे आंबोळ्याची पण. आणि ही चवळीची उसळ आहे. ओके, म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आहे. मालवणी पावनेर, ओके चालेल.
चिकन बिर्याणी 150 रुपयाला हाफ आणि चिकन बिर्याणी फुल घेतली तर 250 रुपयाला.
हो.
हे बघा, ही चिकन बिर्याणी आणि याच्याबरोबर काय येणार आपल्याला?
कोशिंबीर आहे ना.
कोशिंबीर येणार.
हो.
ओके चालेल.
तुमच्या बघते व्हिडिओ.
अच्छा, माझे बघतात का व्हिडिओ? अरे वा, छान, बरं वाटलं.
तेच बघून इकडे तिकडे कुठे एक्झिबिशन चाललंय हे माहिती पण पडतं ना.
हां बरोबर आहे, कारण मुंबईमधले सगळे एक्झिबिशन कव्हर करतो. छान, चला.
भरपूर बघितले मी.
अच्छा, म्हणजे तुम्ही बघत असतात माझे व्हिडिओ, चांगलं, बरं वाटलं. चला, thank you.
हो.
इकडे काय आहे बघा, चिकन मसाला 200, चिकन खरडा आहे, कलेजी मसाला आहे आणि चिकन बिर्याणी आहे, मटन मसाला आहे, तांबडा रस्सा आहे, चिकन सुके आहे. अच्छा, या स्टॉलवरती तसं काळे वाटाणा उसळ 80 आहे, भरलं वांगं 100 आहे, शेवभाजी पण 60 रुपये, वांग्याचा भरी 100 आहे. हा स्टॉल असा. आणि हे बघा, ही गर्दी बघा, ही गर्दी बघू शकतो. आणि आजचा पहिला दिवस आहे, हा आज फर्स्ट आहे. आणि काय आहे? फोडणी NX. दादा याच्यात काय आहे?
चिकन आहे, मालवणी चिकन.
मालवणी चिकन. आणि त्याच्यात
प्रॉन्स मसाला.
अच्छा प्रॉन्स मसाला. आणि हे काय?
हे मिसळ पाव.
अच्छा, मिसळपाव. कशी आहे मिसळपाव?
70 रुपये.
70 रुपयाला आहे का मिसळपाव? अच्छा, हा तर रस्ता आहे. हे घावणे आहेत वाटतं
उद्या भेटेल ते ॲक्च्युली.
आणि खरवस पण आहे. आणि ह्या साईडला जो स्टॉल आहे बघा, अच्छा हा मोमोजचा स्टॉल आहे. इकडे मोमोज आहे, इकडे पण आहे बघा. हे आपल्याला कोकण प्रोडक्ट बघायला मिळतात. इकडे खाजा आहे, लाडू आहे आणि लाल पोहे आहेत. 80 रुपयाला हे पोहे आहे, चिंच 80 रुपयाला आहेत, काजू आहेत. हे बघा म्हैसूर पाक आहे. म्हैसूर पाक कसा आहे?
हा 180 रुपये पाव.
180 रुपयाला पाव आहे. हे काय? अच्छा, काय आहे बाबा?
मंचुरियन आहे घरी बनवलेलं, काही मसाले न वापरले.
दाखव बरं.
मंचुरियन हो,
ज्वारीची भाकरी पण आहे.
हा.
ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी.
कितीला ज्वारीची भाकरी?
ज्वारीची भाकरी 30 रुपये.
30 रुपयाला ज्वारीची भाकरी. दाखव तुझा मेनू कार्ड दाखव. ही बघा, ही चपाती 10 रुपये, बाजरीची भाकरी 30, ज्वारीची भाकरी 30, पुरणपोळी 20, वांग्याचा भरीत 50 रुपये हाफ, 80 रुपये फुल आणि डबा मिळेल 150 रुपयाला.
हे इकडे ते हे घरगुती आहे आणि आमचं हे आता रोजचं असतं.
आणि सगळं आणि घरी
अच्छा, काय डबा मिळेल 150 रुपयाला? काय कळालं नाही मला.
सांग बघते डबा. भाजी चपाती डाळ भात
आता नव्हे
पण हे 150 मध्ये काय मिळणार आहे? डबा म्हणजे अच्छा, म्हणजे ते पूर्ण प्लेट मिळेल भरलेलं म्हणजे.
तो हा, आणि हे आता चालू आहे ते हे आहे.
अच्छा, हे आता आहे म्हणजे ते उद्या मिळेल ना तसं.
हा,
ओके,
आता फक्त वांग्याचं भरीत आहे आणि ज्वारी आणि बाजरीची भाकरी आहे.
जे म्हणजे आता 3 दिवस आहे ते रोजचं कायमचं ठेवायचं.
इकडे चायनीज भेळ आणि मंचुरियन आहे घरी बनवलेलं.
चालेल चालेल. चायनीज वेळ कशी आहे?
चायनीज भेळ 20 रुपये आणि मंचुरियन एक प्लेट 25 रुपये.
20 रुपये, 25 रुपये म्हणजे. चालेल चालेल.
अच्छा, हे केक्स आणि इकडे हे बघा, हे चकली आहेत इकडे. अरे नमस्कार, आपल्याकडे कुठली नाचणी बिस्किट्स आहेत?
ही नाचणी बिस्किट्स आहेत, प्युअर नाचणीमध्ये आणि गुळामध्ये आहेत.
कसं आहे?
हे 150ला पाव किलो आहे.
150ला पाव.
150, 150 रुपयाला पाव.
हा, ते 150 रुपये ना?
हे मल्टीग्रेन्स आहे.
मल्टीग्रेन्स आहे. कितीला आहे?
मल्टीग्रेन्स ते पण सेम आहे आणि हे गव्हामध्ये आहेत याकडे 150ला पाव आहे.
150ला पाव. अच्छा, गव्हामध्ये. हा कुठला केक आहे?
हे बघा, हे मावा केक आहे, मावा चॉकलेट आहे, मार्बल.
कसा आहे मावा केक हा?
150ला पाव किलो, प्युअर व्हेज आहे आणि रवामध्ये आहे हा.
अच्छा, प्युअर व्हेज आहे. 150ला पाव आहे. अच्छा, रव्यामध्ये.
यामध्ये वेगवेगळ्या फ्लेवर्स आहेत.
आणि लाडू आहे ते बघा, हे डिंक लाडू आहेत.
डिंक लाडू, मोती आहे, हे 250ला पाव किलो.
कसे डिंक लाडू आहे? 250ला पाव. आणि हे
काळ्या तिळाचे आहेत ते 150ला पाव.
काळ्या तिळाचे ते 150ला पाव. चालेल, चला, thank you. अच्छा, वडापाव कसा आहे? वडापाव 20 रुपये. हो, वडापाव 20 रुपये, गरम गरम. आणि बाजूला त्याशी पाणीपुरीचा स्टॉल आहे इकडे. हा, हॅलो, हाय. हे बघा सिंग. अच्छा, काय आपल्याकडे प्रोडक्ट?
सगळे ready to cook premixes, veg gravies आहे, नॉन व्हेज ग्रेव्हीज आहेत.
अच्छा, ready to cook premix आहे.
आता आपण नवीन नो अनियन नो गार्लिकची पण रेंज चालू केली, जी मार्केटमध्ये कुठेच नाही आहे.
ओके.
आणि पास्ता प्रीमिक्सेस आहेत, सूप्स आहेत, थंडीचा सीझन हळूहळू सेट इन करतोय, सूप्स आहेत.
अच्छा, हे सूप्स आहेत काय? म्हणजे फक्त काय गरम पाण्यामध्ये टाकून?
तर ह्याच्यात पाण्यात टाकून एक बॉईल आणायचं आहे फक्त.
अच्छा, एक बॉईल आणायचा बस.
हां, बॉईल आणायचं, that's it. ह्याच्यात सगळं ऑलरेडी घातलेलं आहे.
काय प्राइसिंगमध्ये असतं ते?
हे सगळे व्हेरिएशन प्राइसेस आहे, 65पासून चालू होतात, 100पर्यंत जातात.
अच्छा, 65 रुपयापासून सुरुवात प्राइस आहे.
हां, आणि ग्रेव्ही सगळे 100पासून चालू होतात. सो 100पासून.
अच्छा, ग्रेव्ही 100 पासून.
आणि सिम्पल लॉजिक तुम्हाला सांगते, 100 रुपीजचं तुम्ही एक पॅकेट घेतलं, तुमची 20-25 रुपयाची भाजी येते.
हां, बरोबर.
आणि हे तुम्ही घरी केलं तर तुमची 4 जणांची पावभाजी 150 ते 200 रुपयामध्ये होऊन जाते. आणि हेच तुम्ही बाहेर गेला तर एक प्लेट तुम्हाला 150 ते 200.
अच्छा, 150 रुपयाला येते, बरोबर.
आणि परत हायजीन, तुम्ही तुमची स्वतःची चॉईसची भाजी आणली, चांगली ताजी भाजी आणली, तुमच्या घराच्या हायजीन कंडिशन्समध्ये बनवलं आणि you are getting the same restaurant taste.
हम्म. हे काय बॉक्समध्ये काय ते?
हे बॉक्समध्ये आहेत धूप कप्स आहेत.
अच्छा, धूप कप्स सर.
हे धूप कप्स आहेत, कस्तुरी आणि गुगल मिक्स आहेत.
काय प्राइसमध्ये धूप कप्स?
त्याची प्राइस आहे, हे असे 94 रुपीजचे आहेत, पण आता सेल इथे डिस्काउंट सेल 75 रुपीजमध्ये.
75 रुपयाला एक बॉक्स आहे.
75 रुपयाला एक बॉक्स आहे, बॉक्समध्ये 12 पीस.
12 पीस आहे. चालेल, thank you.
Thank you.
ते बघा.
अक्षय, तुझ्यासाठी एक सेट म्हणून म्हटलं, एक सेट तुला द्यायचा आहे, तो पाठवून ठेवलाय.
नमस्कार. अरे <laughs> नाही नाही, काय आता नवीन काय लॉन्च केलं काय आता हे तुम्ही?
हे आमचं बार्बेक्यू आहे, दाखवते.
हे पूर्ण सेट आहे ना हा?
हो हो. हे स्पेशल कॉईल आहे, डिझाईन केलेली.
ओके.
याच्यामध्ये आपल्या गॅसची जी निळीज्योत आहे ती पूर्ण निखाऱ्यासारखी लाल होते.
ही गॅसची फ्लेम आहे आणि ह्याच्या हे ठेवलं आपला तंदूर तयार.
हे बघा, हे आपल्याला आता लाईव्ह डेमो दिसतोय.
कोळसे पेटवायची गरज नाही. निखाऱ्याची धग म्हणतो ना, तशी इथे निखाऱ्याची धग मिळते.
लगेच लाल झालं.
हा, पूर्ण लाल होणार. गावी जसं आपण निखाऱ्यावर कांदे भाजून त्याचं वाटण बनवतो, तसं इथे कांदे आहे, टोमॅटो आहे, रताळ आहे, बटाटे आहे, वांग्याचं भरीत करायचं आहे. ह्याच्यामध्ये वांग भाजा. हाईट वाढवल्यामुळे हीट इंटॅक्ट राहते, आतला पदार्थ लवकर आणि खरपूस भाजला जातो. सोबत अशा 3 स्क्युअर आहेत. मॅरिनेट करून ह्याच्यामध्ये पनीरचे, चिकनचे पीसेस लावले ना, प्रॉपर पनीर टिक्का आहे, चिकन तंदुरी, एक लेग पीस आपण इथे आरामात बनवू शकतो. आणि थोडंसं वरून बटर लावलं ना, मस्त स्मोकी फ्लेवर पण येणार.
छान आहे.
बिर्याणी बनवल्यावर शेवटी भांडं आपण तव्यावर ठेवतो. इथे गॅस अगदी स्लो ठेवा, ह्याच्यावर बिर्याणीचं भांडं ठेवा, हलका दम मिळत राहणार, करपणार नाही.
ओके.
आणि असा तुम्ही ग्रिल ट्रे ठेवला की ह्याच्यावर पापड, फुलके, कणीस, भाकरी, रताळं भाजता येतं. मासे आपण शॅलो फ्राय करतो, इथे अख्खा मासा आहे, तुकडी छान आपण ग्रिल करून खाऊ शकतो. मॅरिनेट करून ठेवायची, पलटली की थोडंसं तेल लावायचं, तेलामुळे त्याला एक मस्त खरपूस स्वाद येतो. असा हा आपला पूर्ण सेट आहे, बार्बेक्यू, 3 स्क्युअर आणि ग्रिल ट्रे.
हां हां
650चा हा पूर्ण सेट आहे आणि फूड ग्रेड आहे, रस्ट फ्री आहे, वॉशेबल आहे.
हा पूर्ण सेट 650 रुपयाला.
एकदाच विकत घ्यायचं आहे. कॉईल आम्ही चांगल्या क्वालिटीची वापरतो. अगदी पूर्ण दिवस जरी गॅसवर ठेवलं तुटणार नाही, खराब नाही होणार.
ओके, छान छान, मस्त प्रोडक्ट आहे. चालेल, धन्यवाद. आपला कुठलं हे बॅनर आहे ना? अच्छा, आणि तो कॉन्टॅक्ट नंबर आहे ना?
हा, हाच आहे नंबर.
9324982031.
नाही, ह्याच्यात पदार्थ अडकवलेला असतो ना, त्यामुळे हीट आहे ना, ती पदार्थाला
हे बघा, इकडे पाणीपुरीचं आहे. हो, जाताना येतो नक्की नक्की. ओके,
जॉब, त्यात ITमध्ये जॉब हे IT ग्रॅज्युएट झालेल्या प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं आणि त्यासाठी वेब क्रीडा जॉब क्राफ्टर त्यांना मदत करते.
या जत्रेतून जमा होणारा निधी Marathi शाळांच्या विकासासाठी देण्यात येणार आहे. तो देणगी स्वरूपात देण्यात येणारा निधी हा केवळ आणि केवळ तुम्हा सर्व ग्राहकांच्या उपस्थितीमुळेच इथं होऊ शकतो आणि म्हणून समस्त गोरेगावकरांनी, मुंबईकरांनी आवर्जून हजेरी लावावी अशी ही भव्य जत्रा.
नमस्कार, मी विकास परब, मागील 25 वर्ष सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करतोय. माझी कंपनी वेब क्रीडा आणि जॉब क्राफ्टर ही IT कंपन्या आणि ग्रॅज्युएट यांच्यामध्ये ब्रिजिंगचं काम करते. IT कंपन्यांना लागणारे स्किल डेव्हलपर्स, प्रोग्रामर्स आम्ही तयार करतो. आतापर्यंत 20 IT कंपन्यांमध्ये वेब क्रीडाने ट्रेन केलेले 33 ग्रॅज्युएट्स वेगवेगळ्या पोझिशनवर काम करत आहेत. जॉब स्पेसिफिक कोडिंग शिकवणं आणि जॉब मिळेपर्यंत ट्रेनिंग देणं ही आमची USP आहे. तर BCom ग्रॅज्युएटला देखील ITमध्ये जॉब मिळवून देणं, वेब प्रोग्रामर, वेब डेव्हलपर म्हणून ही आमची स्पेशालिटी आहे. तुम्हाला जर का ITमध्ये तुमचं करिअर करायचं असेल तर वेब क्रीडा किंवा जॉब क्राफ्टरशी नक्की संपर्क साधा. Thank you.
thank you. हा बघा, हा जो स्टॉल आहे, सातारचे अस्सल कंदी पेढे इकडे मिळतात आणि ब्रँडचं नाव आहे आरुषी आहे ना, आरुषी ब्रँडचं नाव आहे. यांच्याकडे आपण बघू शकतो तूप मिळत आहे, लाकडी घाण्यावरचे तेल आहेत ना. किती प्रकारचे तेल आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे साधारण 6 प्रकारचे तेल आहेत.
6 प्रकारचे तेल आहेत. कुठले कुठले सांगू शकतात मला?
सूर्यफूल आहे, करडई आहे, नारळ आहे,
तिळाचं तेल आहे, मोहरीचं आहे.
एक एक दाखवू शकतात बॉटल मला?
आता सध्या आपल्याकडे दोनच अवेलेबल आहेत, आउट ऑफ स्टॉक आहे सध्या. हे नारळ आहे.
अच्छा, हे कसं 1 लिटर आहे?
हे 850 हे आणि हे तिळाचं आहे, हे 560.
850, 560 रुपये लिटर तिळाचं. जसं बघायला गेलं तर सूर्यफूल आहे, म्हणजे 6 प्रकारचे आपल्याकडे तेल मिळतील इकडे.
आणि बाकी सूर्यफूल आहे, करडई आहे, शेंगदाणा आहे, मोहरी, नारळ.
करडई आहे, तीळ, शेंगदाणे. अच्छा, आणि तूप कसं आहे आपल्याकडे?
हे तूप आहे ते 880ला 1 लिटर. हे आपण घरगुती पद्धतीने तयार करतो, लोणकडं तूप आहे, देशी गाईचं आहे.
देशी गाईचं आहे ना?
आणि कधी तुम्हाला 1 लिटर जरी हवं असेल तरी ऑल ओव्हर मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये.
फ्री डिलिव्हरी आहे ना? हो, फ्री होम डिलिव्हरी. 880चा एकही जरी मागवलं ना तरी तुम्हाला ना घरपोचे मिळणार आहे.
आणि हे आपलं स्वतःचं प्रोडक्ट,
स्वतःचं प्रोडक्ट आहे. आणि हे कंदी पेढे आहे, ते बघा
हे साजूक तुपामध्ये बनवलेले पेढे आहेत आता.
साजूक तुपामध्ये. कसं आहे त्या बॉक्स?
हा 180ला पाव किलो.
180ला पाव किलो आहे. आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर जर बघायला गेलो तर कॉन्टॅक्ट नंबर कुठे हो?
कॉन्टॅक्ट नंबर नाहीये, मी सांगते.
कार्ड, हा कार्ड दाखवा ना.
हा कार्ड आहे.
काय कसा आवाज येणार नाही ना एवढं, स्पीकर चालू आहे. हे बघा, यांचा हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. दोन्हीमधले कुठलेही तुम्ही कॉल करू शकतात. जसं की 9833635172 आणि 8355981846 हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आरुषी, ओके, धन्यवाद. अरे वा, thank you. चला, हे बघा, हे आता आपण लाईनीमध्ये बघतोय ज्वेलरीचे आहेत. इकडे आता हे बघा, श्री कोकणकडे आपण जातोय.
नमस्कार, माझं नाव श्री सुर्वे आहे. माझं ब्रँडचं नाव आहे श्री कोकण फूड्स ऑर्गॅनिक पाहुणचार ब्रँड आहे आपला. आपण आज गोरेगावला आलेलो आहे अभि स्कूलला. आपला शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस स्टॉल आहे. माझ्याकडे सगळे प्रकारचे पापड आहेत, 15 प्रकारचे पापड आहेत, 100ला 3 आहेत. गहू कुरडई आहे, तांदूळ कुरडई आहे, पोहा मिरगुंड आहेत, सर्व प्रकारचे सरबत आहेत, आमरस आहे, अद्रक पाचक आहे, केशर सिरप आहे, हापूस आंबावडी आहे, जांभूळ पावडर आहे, आपल्याला आंब्याचा रायता आहे, आपल्याकडे कोकम सरबत आहे, आवळा सरबत आहे, पेय आहे, आंबा लोणचं आहे, मिरची लोणचं आहे, आंबा गोड आहे, गव्हाचे बिस्किट्स आहेत. तसंच आपल्याकडे मुगडा चकली, नाचणी चकली आहे, गव्हाची बिस्किट्स आहेत, साखर नाही मैदान आहे, 100 रुपये चकली, 150 रुपये पाव आहे.
प्राईस काय? प्राईस
तसंच आपल्याकडे मूग लाडू आहे 150 रुपये, मेथी लाडू आहे आणि डिंक लाडू 150 रुपये बॉक्स आहे, 800-850 रुपये किलो आहेत. बेळगावचा कुंदा आहे 150 रुपये पाव किलो आहे. गुळाचा खरवस आहे 150 रुपये पाव आहे. टेस्ट करा, आवडलं तर घ्या. तसं आपल्याकडे लसूण खोबऱ्याची चटणी खोबरं भाजून केलेली आहे 50 रुपये, ताकातली मिरची, सांडगी मिरची 40 रुपये आहेत, कारला चटणी आहे, शेंगदाणा चटणी, ठेचा आहे. ही छोटे पाऊच लोणच्याचे आहेत, सगळ्या प्रकारचे 20ला 1, 50ला 3 आहेत अवेलेबल आहे. पापड आहेत 50चे 2 आहेत, हे घरी बनवले आहेत. गावठी कडधान्य आहेत, लाल चवळी आहे, वाल आहेत, मटकी मूग आहेत, कुळी आहेत 50 पाव. सर्व प्रकारची पीठ आहेत, आंबोळी पीठ, थालीपीठ, घावण पीठ, नाचणी घावण पीठ आहे, उकडे तांदूळ आहेत, भाकरी पीठ आहेत, सर्व प्रकारची. नक्की स्टॉलला माझा विजिट करा. माझा मोबाईल नंबर आहे 9930001825. धन्यवाद.
विजय पवार, माझा ब्रँड आहे कर्मा वस्त्रांकन. मी आलो ठाण्यावरून. मी हे टी शर्ट जे बनवतो स्वतः बनवतो, प्रिंटिंग आपलं स्वतःचं आहे, स्टिचिंग आपलं स्वतःचं आहे. आणि आता मी हे न्यू बॉर्नपासून बनवतो आहे. अगदी न्यू रॉम्प, हे न्यू बॉर्नसाठी रॉम्पर बनवलेत आपण.
हे असं रॉम्पर आहे.
काय प्राइस आहे याची दादा?
हे 350 रुपयाला आहे.
350.
हां, हे आता नवीन मी आणलंय पप्पाची परी. असं पप्पाची परी आहे. त्याच्यानंतर मी आणलंय पप्पाची परी कॉटनमध्ये.
पप्पाची परी. कपडा चांगला आहे याचा, खूप कॉटन आहे ना. काय प्राइस आहे याची?
हे 350 रुपयाला.
350.
हे अभ्यासाचा आणि माझा 36चा आकडा. त्याच्यानंतर मोबाईल नंतर चाळा, आधी नाचा खेळा. मुलं मोबाईल जास्त पाहतात, त्यांच्यासाठी हे खास आहे. त्याच्यानंतर हे मला सगळं कळतं, उगाच लेक्चर नका देऊ, हे एक नवीन आणलंय. हे गाल नाही ओढायचे आपल्याकडे असतंच नेहमी. आणि हे अजून गाल नाही ओढायचे म्हणजे हे रंग आहेत वेगळे.
साईज काय आपल्याकडे?
साईज याच्यात आपल्याकडे न्यू बॉर्न पासून आहेत, ते अगदी न्यू बॉर्न ते 34 नंबर साईज पर्यंत आहेत.
न्यू बॉर्न ते 34 पर्यंत आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडे मोठ्यांचे पण आहेत, स्मॉल पासून XXL size पर्यंत आहेत, XXL पर्यंत आहेत.
XXL पर्यंत आहे.
हे असे लॉंग कुर्ताज आहेत, XXL 495 पर्यंत आहेत, 495, 95.
काय प्राइस आहे XXLची? 499, 495. आणि कुर्ते
आणि शॉर्ट कुर्ता तसंच लॉंग कुर्ता आहेत, हे 650 रुपये
650ला हा लॉंग कुर्ता आहे.
लॉंग कुर्ता. तसेच शॉर्ट कुर्ताच पण आहे
छान आहे कुर्ता. कितीला आहे शॉर्ट कुर्ता?
650 खादीमध्ये, प्युअर खादी आहे,
650 रुपयाला. प्युअर खादी आहे ना? हे निघत नाही ना दादा?
बिलकुल नाही, आहे तसंच राहतं.
अच्छा, रबर आहे काय हे?
माझी प्रिंटची गॅरंटी आहे. हे आता 2-3 वर्ष झाले मी तसंच टी शर्ट, थोडंसं फिकं पडलंय पण फिकं पडलंय, पण हे आहे तसंच राहतंय, काही होणार नाही त्याला, कारण मी स्वतः बनवतोय म्हणून मी गॅरंटी देतोय.
तेच पिकअप पडलंय, पण याला जे आहे जे कलर तसाच आहे. हो हो, सुंदर सुंदर. चाल, कार्ड दाखव बरं. कार्ड आहे दादांचं, एक कार्ड आहे. काही असेल तर तुम्ही या दादांना ना नंबर करू शकतात आणि हा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
Thank you.
Thank you. नमस्कार, आता मी या स्टॉल नंबर 93 वरती आणि स्टॉलचं नाव आहे रेम्बो आणि ताई आपल्या ओळखीचे आहेत. तर आज आपल्याला ताई यांना गिफ्ट देतात. हा नवीन यांनी सेट म्हणजे आणलेला आहे, बघू शकतात तुम्ही. त्या सेटमध्ये काय काय मिळते आपल्याला,
येस,
आता तुम्हीच सांगा ते काय काय दिलंय.
हो, हे आपलं बार्बेक्यू आहे. हे बार्बेक्यू,
अच्छा, हे बघा, आणि क्वालिटी खरंच चांगली आहे, हा मस्त क्वालिटी आहे.
त्याच्यासोबत ह्या 3 स्क्युअर आहेत
अच्छा, 3 स्टिक दिले. ओके,
आणि हा ग्रिल ट्रे आहे. ग्रिल ट्रेमध्ये आपली क्वालिटी म्हणजे अखंड एक वायर आहे, इथे जॉईंट केलेलं आहे. क्वालिटी एकदम चांगली बेस्ट आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही भरपूर वापरू शकता.
अच्छा,
हे
ओके, छान छान छान, मस्त.
अक्षयला मला कधीपासून गिफ्ट द्यायचंय द्यायचंय, आज मुहूर्त मिळाला. <laughs>
नाही पण छान वाटलं आणि नक्की घरी म्हणजे मी करून बघेल.
हो. नक्की नक्की कर, आवडेल.
छान,
yes, <laughs>
thank you so much. आणि ताईच्या स्टॉलवरती व्हिजिट करा. आणि हा पूर्ण जर सेट घ्यायचा असेल तर काय प्राइस आहे?
650 आहे किंमत.
650 रुपये प्राइस आहे. 3 दिवसाचा हे जत्रा आहे. शेवटची तारीख आहे 30 नोव्हेंबर 2025, बरोबर?
येस,
आणि तसा मी ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. चालेल, thank you.
thank you.